छत्रपती संभाजीनगर शहरात अवैध धंद्यांच्या वर्चस्वादातून मुकुंदवाडीत गुन्हेगारांच्या दोन टोळ्यांमध्ये तुफान राडा झाला होता. या प्रकरणात आणखी दोन आरोपींची वाढ झाली असून दरोड्याचे कलम देखील वाढवण्यात आले. मुकुंदवाडी पोलीस आणि गुन्हे शाखेने दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. या टोळ्यांविरोधात आर्म ॲक्टनुसार दुसरा गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजीराव तावरे यांनी दिली आहे.
सराईत गुन्हेगारांच्या दोन टोळ्यांमध्ये रविवारी राडा झाला होता. या प्रकरणी सोमवारी हेल्मेट उर्फ विक्की सोनकांबळे, मुकेश साळवे, किशोर शिंदे, उमेश गवळी यांच्यावर खंडणीचा गुन्हा नोंद केला होता. त्यातील गवळीला अटक होऊन 5 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. तर गुन्हे शाखेने पाचोड येथून मंगळवारी शिंदेला बेड्या ठोकल्या. मुकुंदवाडी पोलिसांनी या गुन्ह्यात टोळीतील संकेत लामदांडे आणि बाळू पिवळ या दोघांचा समावेश करून 6 जणांच्या टोळीवर दरोड्याचे कलम वाढवले. विक्की उर्फ हेल्मेट सोनकांबळे आणि मुकेश महेंद्र साळवे या दोघांनी हातात तलवार, चाकू आणि पिस्तूल घेऊन व्हिडिओ काढून इंस्टाग्रामवर अपलोड केला होता. विशेष म्हणजे राड्याच्या दुसऱ्याच दिवशी साळवेने दोघांचा व्हिडिओ अपलोड केला. त्यावरून लोकांमध्ये दहशत निर्माण होईल अशी जुनी रील व्हायरल केल्याने दोघांविरुद्ध मंगळवारी आर्म ॲक्ट सोबत कलम 135 मुंबई पोलीस अधिनियम अंतर्गत मुकुंदवाडी पोलिसात फिर्यादी हेड कॉन्स्टेबल गणेश वैराळकर यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक शिवाजी घोरपडे करतायत. तर टोळीतील किशोर अशोक शिंदे हा पाचोड येथे असल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखेचे API Ravikant गच्चे, अंमलदार प्रकाश गायकवाड, श्याम आडे, संतोष भानुसे, संतोष चौरे, अश्वलिंग होनराव यांच्या पथकाने त्याला बसस्थानक भागातून बेड्या ठोकल्या.